नमस्कार बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. तो विषय म्हणजे महाराष्ट्राचे krushumantri manikraokokate यांनी महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सभागृहामध्ये rammi खेळण्याचा व्हिडिओ 20 जुलै रोजी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पोस्ट केला आणि महाराष्ट्रामध्ये मोठी खळबळ उडाली. ऑलरेडी या ठिकाणचा शेतकरी वर्ग आसमानी आणि सुलतानी संकटांना तोंड देत असताना अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यानं rammi खेळणं, ज्या सभागृहामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न उचलायला पाहिजेत, ज्या ठिकाणी कर्जमाफी असेल, शेतकऱ्याच्या आत्महत्या असेल, पीक विमा असेल, ह्यावरती प्रश्न निर्माण झाले पाहिजे, त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे, त्याबद्दलच्या समस्या समाधान त्यातून निर्माण या ठिकाणी झालं पाहिजे, ह्या उद्देशाने ते सभागृह असतात. परंतु त्याच लोकशाहीच्या सभागृहामध्ये ज्या वेळेला krushumantri manikraokokate rammi खेळतात त्यावेळेला त्यांची काळीकुट्ट कारकीर्द सुद्धा आम्ही लक्षात घेतली पाहिजे. हा जो माणूस आज krushumantri पदावरती आहे, परंतु ह्या अगोदरचं जर आम्ही बॅकग्राऊंड लक्षात घेतलं तर आमच्या लक्षात येतं की 1995 मध्ये ते आणि त्यांचे भाऊ यांनी सरकारी आवास घोटाळा केला. सरकारी घर मिळण्यासाठी, आवास मिळण्यासाठी डुप्लिकेट कागदपत्र त्या ठिकाणी सबमिट करण्यात आले आणि कागदपत्र चुकीचे आणि डुप्लिकेट सबमिट केल्यामुळं आजचे krushumantri manikraokokate आणि त्यांचे भाऊ यांना 2 वर्षाचा तुरुंगवास आणि 50,000चा दंड अशा प्रकारची शिक्षा नाशिक जिल्हा न्यायालयाने त्या अगोदर ठोठावण्यात आलेली आहे. परंतु लागलीच त्या ठिकाणी त्यांना जामीन मिळाला आणि नंतर ताकदीचा वापर करून ते प्रकरण त्या ठिकाणी निकाली काढण्यात आलं. ऑलरेडी मंत्रिपदासाठी रस्सीखेच चालू असतानाच त्या परिस्थितीमध्ये ajitpawar गटानं म्हणजे अजित पवारांनी त्या ठिकाणी manikraokokate यांना krushumantri पद दिलं आणि krushumantri पद देताच ज्या वेळेला शेतकऱ्याच्या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी krushumantri संभाजीनगर या ठिकाणी आले त्यावेळेला त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारचं विधान केलं की कृषी खातं म्हणजे वसाडगावची पाटीलकी असं म्हणून त्यांनी कृषी खात्याचा अपमान केला आणि शेतकऱ्याचा सुद्धा त्या ठिकाणी अपमान केला. हे महोदय एवढ्यावरच थांबले नाही, तर ज्या वेळेला सिन्नर त्यांच्या मतदारसंघामध्ये गेले त्या ठिकाणी पंचनामे चालू होते मे मध्ये पडलेल्या पावसाचे.
आणि मग हे पंचनामे शेतकऱ्याच्या शेतातल्या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे चालू असताना शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्न उत्तरादाखल त्यावेळेला त्यांनी उत्तर दिलं, अरे पिकं तर आता काढून घेतले, तर झालेल्या पिकांचे काढलेल्या पिकांचे पंचनामे आम्ही करणार नाहीत. आणि तुम्ही म्हणायला लागलात तसं आता काय आम्ही ढेकळाचे पंचनामे करायचेत का? अशा प्रकारचं उर्मट वक्तव्य ह्या कृषी मंत्री महोदयाने केलं. एवढ्यावरच ती थांबले नाही, तर ते पुढे जाऊन सांगतात, ज्या वेळेला पीक विम्याचा प्रश्न येतो त्यावेळेला ते बोलतात, शेतकरी लोकांसाठी आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा दिला हे सांगत असताना हे सांगतात, अरे भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही. म्हणजे भिकारी सुद्धा 1 रुपया पीक त्या ठिकाणी घेत नाही, परंतु आम्ही तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमे दिले. म्हणजे शेतकऱ्याची तुलना त्यांनी जाणीवपूर्वक भिकाऱ्यासोबत केली. ही गोष्ट सुद्धा आम्हाला विसरता येणार नाही. एवढंच नाही तर पुढे चालून हे महोदय अशा प्रकारचं स्टेटमेंट करतात की शेतकऱ्यांना जे PM किसान योजना असेल किंवा अन्य जे निधी दिले जातात ह्या पैशाचा वापर शेतकरी बांधव शेतीमध्ये करत नाहीत, सिंचनामध्ये करत नाहीत किंवा शेती विकसित करण्यासाठी करत नाही. तर हे शेतकरी लोक सरकारने दिलेल्या पैशाच्या वापरातून फक्त लग्न लावण्याचं आणि साखरपुडे करण्याचं काम करतात. म्हणजे शेतकऱ्याला दुसरं काहीच काम नाही, सरकारनं दिलेल्या पैशामधून फक्त लग्न लावत आणि साखरपुडे करत फिरणं एवढंच त्यांचं काम आहे. अशा प्रकारचं संतापजनक कोकाटे यांनी केलेलं आहे. एवढंच नाही तर लातूरला ज्या वेळेला सुनील तटकरे साहेब त्या ठिकाणी आले, सुनील तटकरेच्या समोर छावाच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी रमीचे जे पत्ते आहेत, पत्ते, हे पत्त्याचा डाव ठिकाणी टेबलवरती ठेवला आणि त्यांना सांगितलं, तुमच्या कृषी मंत्र्याला जाऊन सांगा की तुम्हाला जर पत्ते खेळायचे असेल, rammi खेळायचे असेल, तुम्ही तुमची घरी जाऊन rammi खेळली पाहिजे, हे तुम्हाला रमीसाठी लागणारे पत्ते. त्यावेळेला त्या ठिकाणी राष्ट्रवादी पवारच्या त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी नाही काही गुंडांनी त्या ठिकाणी संबंधित छावा पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली. म्हणजे एक तर तुम्ही शेतकऱ्याबद्दल वादग्रस्त स्टेटमेंट करणार, शेतकऱ्याच्या विरोधामध्ये नीतीचं आयोजन नियोजन करणार आणि एक असा एक प्रकारचं पावसाळी संकट, पावसाचं संकट, दुष्काळाचं संकट, शेतकऱ्याच्या आत्महत्याचं संकट चालू असतानाच या ठिकाणी आसमानी आणि सुलतानी हे दोन्ही संकट आता एकत्र आलेले आहेत. ह्या पार्श्वभूमीवरती कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याच्या विरोधात दिलेले विविध स्टेटमेंट आणि त्यांचं सभागृहामध्ये पीक विम्यावरती चर्चा न करता, शेतकऱ्याच्या आत्महत्यावर चर्चा न करता, नुकसान भरपाईवर चर्चा न करता त्यांचं सभागृहामध्ये rammi खेळणं हे कितपत योग्य आहे, ह्याबद्दल तुम्ही तुमचं या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर व्यक्त झालं पाहिजे.
मला असं वाटतं शेतकरी बांधव जर तुम्ही असाल तर ह्या शेतकरी बांधव जर असाल तर ह्या कृषी मंत्र्याच्या ह्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का, ह्यावरती तुम्ही नक्की व्यक्त व्हा. थांबतो, धन्यवाद. जय जय.